बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवणा जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी अन नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूनं कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. पुढे
अरे र, इजार जरा लांब झाली, चांगली चार बोट लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं इजार जरा चार बोट कमी करून टाका घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी काय आहे? जेवण बनवायचं का नाही? नीताच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
सुबे, अगं सुबे, माझी इजार जरा चार बोट कमी करून टाका घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, कॉलेजची वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, माझी इजार जरा चार बोट कमी करून टाका घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचा तुकडा पडलं.
आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला हिरमुसला होऊन शेताकडे गेला.
सकाळची जार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
आपला भाऊ किती राबतोय, कष्ट करून मला कॉलेजलाही पाठवतोय. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते.
उगाच हे सकले पोरा पोरगा एवढा राब राब राबतो.
बंडूची आई इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते. बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो.
अ?
सगळे आश्चर्याने पाहतात.
अगं बाई, मी पण चार बोट इजार कापली.
मी
आणि मी पण.
अगं भैया, मी पण इजार चार बोट कापली. अरे मी पण.
चौघेही खळखळून हसतात.